Shubh Navya beautiful CollegeLoveStory part आहे twenty six. Okay, part twenty five मध्ये बघितलं होतं आपण, नव्या मस्त शुभला घेऊन जाते ग्राउंडवर आणि तसंच जाड काठीने चांगलं देते पायावर मार आणि सर्व नीट समजवते. मग दोघेही घरी जातात आणि नंतर नव्या जाते क्लासला आणि तसंच तिथे पार्किंगवरून Divit येऊन नव्याला बोलतो की गाडी नीट लाव, म्हणजे माझी पण गाडी ॲडजस्ट होईल. तर नव्या रूड बोलते, त्यावरून Divit बोलतो की तू कालपासून असंच रूड का बोलतेस मला, काय प्रॉब्लेम काय तुझा नव्या, हा क्या चल रहा है आपके दिमाग में बताओ. नव्या बोलते की माझं तोंड माझी मर्जी, मला जसं उत्तर द्यायचं असेल तसंच देणार मी. तर Divit बोलतो की तुझं भांडण वगैरे करून झालं असेल तर प्लीज तुझी स्कूटी नीट ॲडजस्ट कर तिथे, म्हणजे मला माझी गाडी लावता येईल. तर नव्या बोलते ऋषिताला की चल ग सोबत. तर Divit हलक्या आवाजात बोलतो की शंभर मीटर तर जायचं आहे, कशाला कोण सोबत हवाय. तर नव्या ऐकते आणि तसंच बोलते की एक्सक्यूज मी, जरा सांभाळून राहा माझ्यापासून तू, ओके, पटर पटर करू नको लहान मुलांसारखं इथे तू मूर्ख. तर Divit बोलतो की एक्सक्यूज मी मॅम, प्लीज आधी स्कूटी बाजूला करता का पटकन, कारण आता सर येतील, मग क्लासला उशीर नको व्हायला. तर नव्या बोलते की मग लवकर यायचं ना, असं वेळेवर येऊन घाई घाई का करायची आहे. तर Divit बोलतो की लवकर येऊन काय फायदा, गर्लफ्रेंड कुठे आहे मला जे येऊन तिला वेळ देता येईल, मस्त गप्पा मारता येईल. तर नव्या बोलते की तू जरा मूर्ख आहेस का, मी काय बोलते तू काय बोलतो, तू ना जरा लांबच राहा माझ्यापासून, मला अशी फालतू बडबड करणारी मुलं अजिबात नाही आवडत. तर Divit बोलतो की मी कुठे काय बोललो, मला तू आवडते म्हणून. तर नव्याला खूप राग येतो, तर तसंच बोलतो की ए नॉनसेन्स, तू काय समजतो काय स्वतःला, आता तर मी स्कूटी काढणारच नाही, जा, काही बोलत नाही म्हणून काय काही पण बोलत असेल का, नॉनसेन्स कुठला तर, मूर्ख मुलगा. <laughs> Divit बोलतो की प्लीज तुझी गाडी ॲडजस्ट कर, मला बाईक नीट लावू दे, नाहीतर कोणीही ठोकून चालला जाणार, मग खर्च मला पडेल, प्लीज रिक्वेस्ट करतो तू तुझी गाडी नीट लाव. तर इतक्यात सर येतात, तर तसंच नव्या का नाहीच बोलते दिवितला आणि क्लासला चालली जाते. आणि मग Divit पण चालला जातो आपल्या आपली गाडी अर्धवट बाहेर पार्क करून. आणि मग क्लास वगैरे झाल्यानंतर सगळे स्टुडंट्स बाहेर येतात, तर Divit जातो आपल्या बाईककडे आणि बघतो तर काय, खरंच बाईकला मागून ठोकून कोणीतरी चालले जातात आणि खर्च आलेला असतो चांगलाच. आणि मग तसंच तिथे नव्या पोहोचते, तर नव्या जाताच Divit सांगायला लागतो की हे बघ, तुझ्यामुळे माझ्या गाडीचं नुकसान झालं. तर नव्या बघते आणि बोलते की हे नुकसान तुझ्या फालतू बकवास करण्यामुळे झालं, माझ्यामुळे काही नाही झालं, मला ब्लेम करून काही अर्थ नाही आहे, कळलं ना, सो मला ब्लेम करू नको, मी काय खर्च वगैरे देणार नाही आहे. ओ <laughs> सो हे ऐकून Divit हा फक्त हात जोडतो आणि जा म्हणून इशारा करतो. मग तसंच Navya मस्त ऋषिता सोबत बोलत आपली गाडी काढते आणि चालली जाते आणि Divit आपल्या फ्रेंडला घेतो सोबत आणि गाडी रिपेअर करायला घेऊन जातो. तर Navya क्लासवरून जाते, ऋषिताला सोडून देते आणि शॉपला जाते. तर नेमकं शॉपच्या बाजूलाच एक गॅरेज असतो जिथे Divit बाईक रिपेअर करायला देतो आणि स्वतः बाजूला बसलेला असतो. तर Navya आणि Divit दोघी एकमेकांना बघतात. तर Divit बघताच बोलतो की तू इकडे? तर Navya सांगते की हो, हे आमचं शॉप आहे ना, सो येत असते मी इकडे. आणि मग Divit बघतो आणि विचारच करत राहून जातो की बापरे, इतकं मोठं शॉप आहे यांचं. Then Navya शॉपमध्ये जाते आणि आपल्यासाठी मस्त वेफर्स वगैरे घेते आणि बाहेर येतच येत असते. इतक्या शुभचा कॉल येतो. तर तसाच गाडीवर बसत रिसीव्ह करते आणि बोलते, हा बेबी बोल. हम्म. हे वर्ड्स Divit ऐकतो आणि त्याला कळतं की अच्छा, म्हणजे ॲटिट्यूड क्वीनला ऑलरेडी बॉयफ्रेंड आहे म्हणून इतक्या र्यूड वेने बोलत असते. सो मग शुभ विचारत असतो की कुठे आहे तू, बाहेर आहे का? तर Navya बोलते की हो, मी घरी जाते आता, गाडीवर आहे. तर शुभ बोलतो की घरी गेल्यानंतर बोल, किती वेळेस सांगू ना मी की असं गाडीवरून फोन घेत जाऊ नको म्हणून, मग कळत नाही का? तर Navya बरं बरं बोलून कॉल कट करते आणि मग तसंच घरी पोचते आणि फ्रेश होऊन हॉलमध्ये बसते आणि चहा घेते आणि थोड्या वेळ गप्पा मारून रूममध्ये जाते. सो मग तेव्हा करते शुभला कॉल. आता बघू काय बोलणं होईल. तर शुभ रिसीव्ह करताच बोलतो की इतका वेळ का लागला घरी पोहोचून कॉल करायला? तर Navya सांगते की घरी आली, मग फ्रेश होऊन हॉलमध्ये बसली, सर्वांसोबत गप्पा मारली, मग चहा घेतली, then रूममध्ये आली. तर शुभ ठीक आहे बोलतो. आणि मग Navya सांगते की शुभला दिवितबद्दल. तर शुभला ऐकून राग येतो आणि मनात बोलतो, हा असं कसं बोलणं वाढवत आहे नव्यासोबत, नक्की हा आहे तरी कोण? तर शुभ विचारतो नव्याला की क्लास टाइम काय आहे, कुठे राहतो हा? तर Navya पटकन बोलते बिलकुल काही करायचं नाहीये त्याला, तू भांडण करणार नाहीयेस तू, हे बोलून झालंय आपलं, सो शांतच बस. आणि जर मला कळलं त्याला तू काही बोलला किंवा काही केला तर बोलणार नाही मी तुझ्याशी. तर शुभ बोलतो की का नाही बोलणार, त्याच्यामुळे तू माझ्याशी का नाही बोलणार? हो माय गॉड, दोघात भांडण होईल की काय आता ह्यावरून? हम्म. Navya बोलते त्याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये, पण तुला इतकं समजावून सांगितलं मी आणि तू असं परत करशील तर काय अर्थ राहिला माझ्या इतकं समजावून सांगण्याला? म्हणून बोलली की मीच बोलणं बंद करते आणि तू त्यानंतर कोणाशी भांडण कर किंवा काहीही कर, मी लक्ष देणार नाही. इवन मी बघणारच नाही तू कुठे काय कळलं तरी. तर शुभ शांतच असतो काही वेळ आणि मग बोलतो की ठीक आहे, त्याला नाही बोलत काही, पण मला नाही आवडत आहे त्याचं हे असं बोलण्याचं, इतकं ट्राय करणं तुझ्याशी, मग मी काय करू? तर Navya सांगते की मी हँडल करते आणि मला वाटलंच तुझी मदत हवी आहे तर तसंच तुला सांगते, मग तसं बोलू आपण त्याला. पण मला नाही वाटत ती वेळ येईल, कारण तो माझाच राग बघून जास्त काही बोलतच नाही.
शुभ बोलते की ठीक आहे. मग तसंच दोघेही थोडा वेळ बोलतात आणि मग शुभ बोलतो की बेबी आज भेटणार नाही आहे का तू? तर Navya बोलते की नाही, कारण एक्झाम्स आहेत आता आणि दोघांना पण स्टडी आहे, सो तिकडे ल- जास्त लक्ष देऊया, म्हणजे स्टडीकडे दुर्लक्ष होता कामा नये. तर शुभ बोलतो की ओके कर तू स्टडी. तर Navya बोलते की एक्झाम दोघांची पण आहे, सो तुलाही स्टडी करायचा आहे. तर शुभ बोलतो की मला नाही होणार ते स्टडी, थोड्या वेळ करतो नंतर आणि मग झालं, कारण जास्त करायला जाणार तर खूप जास्त झोप येते, सो प्लीज तू पण फोर्स करू नको. तर Navya बोलते की यार तू किती आळशी आहे तेही स्टडीला घेऊन, मला ते काही नाही माहिती, सो मी तुला घेऊन बसणार आहे रोज स्टडीला आणि तू बसायचंच आहे, कळलं? तर शुभ बोलतो की यार Navya नाही ना, प्लीज बेबी नाही होणार मला, प्लीज समजून घे ना, नाही ना. <laughs> Navya बोलते की नो बेबी, नो बाबू, नव्वू अँड ऑल, आता स्टडी करायला बसायचं आहे, अगदी स्ट्रिक्ट मॅम सारखी वागणार आहे मी, सो चल बस तू लगेच बुक्स घेऊन, आणि प्लीज नो चिटिंग, वेळ आले तर मी व्हिडिओ कॉल ऑन ठेवून स्टडी करायला लावणार, सो ते नको असेल तर सांगते तेवढं ऐक, आणि स्टडी झाल्यानंतर मी क्वेश्चन पण करणार आहे, सो तेही देता आले पाहिजे. तर शुभ बोलतो की हे तू आता ओव्हर करताय, प्लीज स्टॉप it. तर Navya सांगते की काहीही स्टॉप होणार नाहीये, सो तू सांगितलं तेवढं कर, नाहीतर मी घरी येऊन स्टडी घेणार तुझा आणि आंटीला कायच बोलायचं ते मी बघते. तर शुभ लगेच बोलतो की नाही नाही, मम्माला काय नको बोलू आणि घरी येऊन स्टडीचा विचार पण नको करू, please, it is not possible. हां. <laughs> Navya बोलते की ओके ठीक आहे, चल मग बसू आता नेक्स्ट थर्टी थर्टी मिनिटमध्ये स्टडीला, वॉशरूम वगैरे जाऊन ये आणि भूक लागली असेल तर काही खाऊन घे, आणि नंतर स्टडीला बसल्यानंतर नेक्स्ट वन आवर तरी उठायचं नाहीये, लक्षात ठेव. आणि केवांशला मेसेज करून दे की मी वन आवर नव्यासोबत बसलो आहे, सो चुकून पण कॉल मेसेज करू नको दोघांनाही. Then शुभ ठीक आहे बोलतो आणि मग दोघेही आपलं सर्व आवरून घेतात आणि तसंच नेक्स्ट थर्टी मिनिटने बसतात दोघेही स्टडीला. तर पंधरा ते वीस मिनिटांनी शुभला खूप त्रास यायला लागतो, तर तसंच नव्याला मेसेज करतो की बेबी. <laughs> तर Navya मेसेज बघते आणि रिप्लाय करते की अजून जस्ट फोर्टी मिनिट बाकी आहेत आणि तुझं काय चाललंय वीस मिनिटमध्येच. तर शुभ सॉरी बोलतो आणि परत स्टडीला बसतो. Then one hour study करून फायनली शुभ करतो नव्याला कॉल. तर Navya बोलते की माझा एक चॅप्टर आहे, सो वीस पंचवीस मिनिट दे, ते झालं की कॉल करते. Then Shubh okay बोलून असंच फोन बघत बसतो. Then काही वेळाने Navya कॉल करते आणि शुभला बोलते की चल काय काय केलं सांग मग, तसं शुभ सांगत असतो. आणि मग नव्याला पण कळतं की शुभने मना- मनापासून केला म्हणून प्रॉपर एक्सप्लेन केला. Then तसं स्टडी ठेवून बोलत असतात. तर तेव्हा वाजलेलं असतात साडेआठ. तर तेव्हा नव्याला जेवायला बोलवायला मम्मा येतात. तर तसंच Navya कॉल कट करून मेसेज करते शुभला आणि जाते जेवायला, आणि शुभ पण हॉलमध्ये चालला जातो. वाव. <laughs> सो मग नेक्स्ट डे शुभ सकाळी लवकर उठतो आणि नव्याला मेसेज करतो आणि खाली जातो, फ्रेश वगैरे होतो, चहा घेतो. Then काही वेळाने Navya पण उठते आणि शुभचा मेसेज बघताच तसंच बेडवरून व्हिडिओ कॉल करते आणि मग शुभ चहा घेतच व्हिडिओ कॉल रिसीव्ह करतो. तर Navyaला असं शॉर्ट्सवर बघताच उठून बाजूला जातो आणि बोलतो की ओ वाव बेबी, येऊ का? तर Navya बोलते की शटाप, तुला सकाळी असं उठलं उठलं पण हेच सुचतं का? तर शुभ बोलतो की मग तू बघ ना किती जास्त हॉट दिसत आहेस, सॉरी टू से बट असं वाटत आहे तसंच झोपून राहावे आणि मी येऊन मस्त लगेच असं हग करून किस करत राहावं. वाव बेबी, मग बाकी काही नाही झालं तरी चालेल. Navya बोलते की हो मग बाकी काही नाहीच होणार आहे, सेकंड डे आहे ना, सो मी आता जाते, फ्रेश होते आणि चेंज करून खाली जाते आणि कॉलेजला आज स्टार्टला तीन लेक्चर कंटिन्यू आहेत, सो मी तुला डायरेक्ट तीनच्या नंतर भेटणार आहे. तर शुभ सॅड फेस करून बोलतो की नाही मला बारा वाजता एकदा बोल, मग बाकी लेक्चर कर. तर Navya बोलते की थर्टी मिनिट ब्रेक आहे मध्ये, पण त्यात टिफिन खायचं असतं आणि सगळे बोलत असतात, सोबत असतात, सो कसं बोलणं होईल, म्हणून मी तीन नंतर फ्री झाले की बोलते ना. तर शुभ बोलतो की नाही नको, मग डायरेक्ट रात्री बोलू, मी एकला फ्री होणार आहे, मग तसंच बाहेर चालला जातो फिरायला, सो रात्री बोलू निवांत, दोघेही फ्री असू ना तेव्हा. अच्छा. तर Navya बोलतो की जस्ट शटाप, एक्झाम्स डोक्यावर आहे आणि याला बाहेर फिरायचं आहे, मूर्ख मुलगा. करते मी टिफिन खाऊन झालं की कॉल, मग दोन मिनिट असू दे किंवा पाच मिनिटं असू दे, आणि इतकं कमी का बोलली वगैरे ऐकवला ना मग सांगते तुला. तर शुभ ठीक आहे बोलतो, मग तसंच कॉल कट. आणि मग दोघेही आपापलं आवरून घेण्यात बिझी होतात आणि मग तसंच दोघेही जातात कॉलेजला आणि लेक्चर अटेंड करण्यात बिझी होऊन जातात. आणि मग तसंच शुभ आधी फ्री होतो आणि फ्रेंड्ससोबत गप्पा मारत असतो. आणि मग Navyaचं लंच ब्रेक असतो, तर फ्रेंड्सना सांगते की तुम्ही व्हा पुढे, मी येते. तर तसंच करते कॉल शुभला आणि शुभ बघताच रिसीव्ह करतो. मग Navya बोलते की हा बोल बेबी. तर शुभ बोलतो की इतक्या लवकर झालं पण लंच? हा Navvu. So next part is coming soon guys. <laughs> So part twenty seven मध्ये बघणार आहे आपण. Navya खरं सांगते की कॉलवर बोलायचं आहे म्हणून खोटं बोलते, आणि हे खरं काय ते शुभला कळलं तर शुभ काय बोलेल, कसा रिॲक्ट होईल आणि भेट केव्हा होईल दोघांची आणि काय काय बोलणं होईल, कशाबद्दल होईल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar.